सावर्डे येथील लोकनियुक्त सरपंच अमोल कांबळे यांना मारहाण, आरोपींना अटक करण्यासाठी 4 तास ठिय्या. हातकणंगले तालुक्यातील सावर्डे ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच अमोल शिवाजी कांबळे वय 40 यांना गेली 7 दिवस गावात पाणी का सोडलं नाही याबाबत निवेदन देण्यासाठी आलेल्या छक्क्या उर्फ सुहास सयाजी चव्हाण याने व तिघांनी गळपटी धरून मारहाण केली आहे. सविस्तर माहिती अशी की सरपंच अमोल कांबळे हे सकाळी 11च्या सुमारास ग्रामपंचायतीमध्ये कार्यालयीन कामकाज करीत बसले होते. यावेळी गेली 7 दिवस महावितरणचे 32 लाख रुपयाची लाईट बिल न भरल्यामुळे गावात पाणी आले नव्हते. याचा निवेदनाद्वारे जाब विचारण्यासाठी गावातील सुनील पाटील, छक्क्या उर्फ सुहास सयाजी चव्हाण, अनिल दिनकर पाटील, बाळासो आनंदा चव्हाण हे ग्रामसेवक यांना निवेदन देण्यासाठी गेले असता सरपंच अमोल कांबळे यांनी निवेदन का देताय, पाणी चालू करणार आहे सांगत असताना अचानक छक्क्या उर्फ सुहास सयाजी चव्हाण याने पाणीपट्टी न भरलेल्या लोकांचे विषय काढून त्यांचे पाणी का बंद केले आहे असे विचारणा करत सरपंच अमोल कांबळे यांची गळपटी धरली व जातीवाचक शिवीगाळ केली व 5 वर्ष खुर्चीवर कसा बसतोय अशी धमकी दिली. यावेळी त्याच्यासोबत आलेले सुनील चव्हाण, अनिल दिनकर पाटील, बाळासो आनंदा चव्हाण या तिघांनीही अंगावर येऊन धक्काबुक्की केली असल्याची तक्रार सावर्डे गावचे लोकनियुक्त सरपंच अमोल शिवाजी कांबळे यांनी वडगाव पोलीस ठाण्यात दिली आहे. याचा अधिक तपास जयसिंगपूर विभागाचे DYSP Rohini Salunke करीत आहेत. यावेळी सकाळी 12 वाजलेपासून ते 4 वाजेपर्यंत शेकडो लोकांचा जमाव आरोपींना अटक करा म्हणून घोषणा देत 4 तास पोलीस स्टेशन समोर थांबून होता. सह्याद्री लाईव्हसाठी पेठवडगाव प्रतिनिधी प्रकाश कांबळे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.